नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आज आपण एका नवीन विषयावरती पुन्हा एका नवीन प्रश्नावरती चर्चा करणार आहोत. आपणास माहीतच असेल की Sanatan Satya चॅनल तुमच्या समस्येवरती कार्य करत असतो. आज वारंवार लोकांच्या मनामध्ये पडणारा एक प्रश्न आहे, तो म्हणजे पहिला प्रश्न असा आहे की अंगात संचार असेल तरच परडी आणावी का? संचार नसताना परडी आणू शकत नाही का? दुसरा प्रश्न, गादी देवाची भरायची असेल तर अंगात संचार असला पाहिजे का? ज्याच्या अंगात संचार नाही तो गादी भरू शकत नाही का? तिसरा प्रश्न, ज्याच्या अंगात संचार आहे त्यानेच गुरुदीक्षा घ्यावी का? इतरांना तो अधिकार नाही का? असा काही प्रश्न घेऊन आज मी आलो आहे. माझी आपणास नम्र विनंती आहे की मी आपणासाठी महत्त्वाचे विषय आणत असतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बंधू भगिनींनो, तुळजापूरची देवी असो, येडेश्वरी असो, यमाई असो, अशा बऱ्याच देवी आहेत ज्यांना परडी असते आणि भक्त आईची परडी जोग्याच्या रूपात मागत असतात आणि सेवा करत असतात. आता प्रश्न असा येतो की ज्यांच्या अंगात संचार आहे, समजा तुळजाभवानीचा संचार आहे, अशा वेळेला ज्यांच्या अंगात संचार आहेत असे लोक तुळजाभवानीची परडी आणतात, तिची गादी घरामध्ये स्थापन करतात, गुरुमंत्र घेतात. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की ज्यांच्या अंगात संचार आहे ते परडी आणतातच, किंबहुना त्यांना आणावी लागते, असा एक अप्रत्यक्षरित्या प्रघात पडलेला आहे. परंतु असेही काही लोक आहेत ज्यांच्या अंगात संचार येत नाही. खरं पाहिलं तर संचार किती लोकांच्या अंगात येतो? हजार लोक असतील तर हजारामध्ये एखादा दुसरा कोणाच्या अंगात संचार येत असेल, अन्यथा येणारही नाही. म्हणजे अगदी बोटाच्या हाताच्या बोटावरती मोजण्याइतपत लोकांच्या अंगात संचार येतो आणि संचार न येणाऱ्या लोकांची संख्या मोठी आहे. परंतु याचा अर्थ ज्यांच्या अंगात संचार येत नाही ते भक्त होऊ शकत नाहीत का? ते भक्त नसतात का? आणि खरोखर भक्तीसाठी संचाराची आवश्यकता असते का?
तर सर्वप्रथम मी आपला हा गैरसमज काढू इच्छितो की भक्ती करण्यासाठी संचाराची आवश्यकता असते, हा आपला गैरसमज आहे. भक्ती करण्यासाठी संचाराची काहीही आवश्यकता नसते. लाखो करोडो भक्त होऊन गेले, साधुसंत होऊन गेले, योगी अवतारी पुरुष होऊन गेले, त्यांच्या अंगात संचार येत नव्हता तरी देखील ते भक्ती करत होते, मोठे भक्त होऊन गेले. आता जर कोणाच्या अंगात संचार येत असेल आणि तो भक्ती करत असेल तर ही गोष्ट चांगलीच आहे, कारण संचार येतोय म्हणून तो भक्ती करतोयच. परंतु संचार येण्यासाठी भक्ती सॉरी भक्ती करण्यासाठी संचाराची आवश्यकता नाही, तो भक्त करू शकतो. आता सर्वप्रथम पहिला प्रश्न असा आहे की परडी आणण्यासाठी अंगात संचार असण्याची गरज आहे का? तर मी म्हणेन मुळीच नाही, मुळीच नाही, ही अंधश्रद्धा आहे. परडी कोणीही आणू शकतो, ज्याच्या अंगात संचार आहे तोही आणू शकतो आणि ज्याच्या अंगात संचार नाही तोही आणू शकतो. परडी कोणीही आणू शकतो. परडी आणण्यासाठी संचाराची आवश्यकता आहेच असे काही नाही. परडी ही एक त्या देवीची सेवा आहे, परंपरा आहे. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे की परडी आणण्याच्या पाठीमागचा खरा उद्देश काय. जर समजा तुम्ही तुळजाभवानीची भक्ती करताय, अनेक वेळा असं होतं की ती तुमची कुळस्वामी नाही आहे, तरी देखील तुम्ही तिची भक्ती करताय, तर तिची परडी आणू शकता. भक्ती करत असताना मी माझ्या आईवरच्या प्रेमानं, लाडानं, श्रद्धेनं, विश्वासानं जे वाटेल ते करू शकतो, हा माझा अधिकार आहे. त्यामुळं परडी आणण्यासाठी त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये त्या देवीचा संचार असला पाहिजे असं काही नाही. परडी कोणीही आणू शकतो आणि त्या परडीची सेवा करू शकतो, शंभर टक्के करू शकतो. आता दुसरा प्रश्न, घरामध्ये गादी स्थापन करण्यासाठी त्या व्यक्तीच्या अंगात संचार असणं आवश्यकता आहे का? सर्वप्रथम ज्याच्या अंगात संचार आहे तो आपल्या घरामध्ये गादी स्थापन करत असतो, लोकांची कोडी सोडवण्याचं काम करत असतो, त्याच्यासाठी तरी गादी आवश्यक असतेच. परंतु सर्वसाधारण जो देवाची भक्ती करतोय आणि त्याला असं वाटलं की मला माझा देवारा शक्तिशाली बनवायचा आहे, तिथं काही व्हायब्रेशन, दैवी व्हायब्रेशन निर्माण करायचे आहे, देवी देवतेची शक्ती निर्माण करायची आहे, तर अशी व्यक्ती देखील गादी भरू शकते. गादी भरण्यासाठी देखील त्या व्यक्तीच्या अंगात संचार हवाच आहे असं मुळीच नाही. गादी कोणीही भरू शकतो. गादी भरल्यामुळं आपल्या देवघरामध्ये एक शक्ती निर्माण होत असते, दैवी स्पंदनं निर्माण होत असतात, व्हायब्रेशन निर्माण होत असतं आणि एकंदरच गादी भरणं आवश्यकही असतं आणि सर्वजण हे गादी भरू शकतात. त्यासाठी कोणती देवी आणून स्थापन केली पाहिजे असं नाही. आपल्या सामान्य जर घरात देवारे आहे, या देवाऱ्याच्या खालीसुद्धा आपण जर गादी भरली तर या गादीची प्रचंड शक्ती, प्रचंड ऊर्जा आपल्या घराला लागत असते आणि आपलं भलंच होत असतं. त्यामुळं गादी भरण्यासाठी देखील संचाराची आवश्यकता नाही, कोणीही गादी भरू शकतो. दुसरा प्रश्न, गुरुमंत्र, कानमंत्र, गुरुदीक्षा घेण्यासाठी शरीरामध्ये संचारच असला पाहिजे का? अजिबात नाही. हा पण फार मोठा गैरसमज आहे. आज लाखो करोडो लोक गुरुदीक्षा घेतात. आपल्या हिंदू धर्माची परंपराच मुळात गुरुदीक्षेपासून तयार होते. रामानं देखील गुरुदीक्षा घेतली होती, कृष्णानं गुरुदीक्षा घेतली होती. मग यां यांच्या अंगात काय संचार येत होता का? नाही. गुरुदीक्षा म्हणजे गुरुचा मंत्र घेणं, गुरुचा उपदेश घेणं आणि गुरुच्या मार्गदर्शनाखाली आपल्या आध्यात्मिक जीवनाची सुरुवात करून ईश्वरापर्यंत जाऊन पोचणं, यासाठी देखील अंगामध्ये संचार असण्याची गरज नाही आहे. परंतु मी सर्वांना विनंती करेन, जर जन्माला आलेला आहात तर गुरु दीक्षेशिवाय जीवनाचं सार्थक होणार नाही. जीवनामध्ये कोणीतरी गुरु पाहिजे, गुरुमंत्र हवा आहे, गुरु उपदेश हवा आहे. त्यामुळं गुरुविना जीवन जगू नका. गुरु हा असायला हवा आहे आणि गुरु करण्यासाठी तुमच्या अंगामध्ये देवी देवता संचाराची आवश्यकता मुळीच नाही. म्हणजे आपण आज पाहिलेलं आहे की हे करण्यासाठी देवी देवतेची आवश्यकता नाही. आता गेनमाळ करत असताना संचार असण्याची आवश्यकता असते. गेनमाळ अशी साधी संचार असल्याशिवाय करू शकत नाही. परंतु इतर ज्या गोष्टी आहेत यासाठी आपण हे करू शकतो. सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये एक शंका निर्माण झालेली आहे की मी हे करू शकत नाही कारण माझ्या अंगात संचार येत नाही. तर मी आज आपणा सर्वांना नम्र विनंती करतो की संचार येन येऊन माणूस भक्ती करतो आणि संचार न येता देखील भक्ती करतो. भक्ती करण्यासाठी संचाराची आवश्यकता मुळीच नाही. तुम्ही पाहिलं असेल की संचार आल्यानंतर क्षणभर त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये जो काही प्रवेश होतो त्यावेळेला त्या व्यक्तीला स्वतः भान नसतं की आपण काय करतोय. म्हणजे ज्याच्या अंगात संचार येतोय ती व्यक्तीसुद्धा संचाराच्या अवस्थेमध्ये भक्ती नाही करत. संचार नसतानाच ती जप तप ध्यान धारणा सर्व करत असते. संचार आल्यानंतर मात्र ती व्यक्ती काहीच करू शकत नाही. मग शरीरामध्ये प्रवेश होतो, शरीर हालतं डुलतं, व्हायब्रेशन होतं, हरके देतं, नृत्य करायला लागतं. पण त्यावेळेला त्या व्यक्तीला स्वतःचंच भान नसतं, त्यामुळे ती व्यक्ती त्यावेळेला भक्ती करते का? तर नाही करत. म्हणजे संचार असलेली व्यक्ती देखील संचाराच्या अवस्थेमध्ये भक्ती नाही करत, ती पूर्ण होशमध्ये असते, सावध असते, त्याच वेळेला भक्ती करते. म्हणजे भक्ती करण्यासाठी संचाराची आवश्यकता नाही, भक्ती कोणीही करू शकतो. त्यामुळं हे गैरसमज आहेत, हे लक्षात घेऊ नका. आता बऱ्याच वेळेला अनेकांचं असं म्हणणं आहे की जूनमध्ये आपण जे ध्यानधारणा योग शिबिर घेणार होता त्याची अजून तारीख डिक्लेअर केलेली नाही. तर आपणा सर्वांना माझी एक विनंती आहे की एप्रिल महिना, मे महिना आणि जून महिना या तीन महिन्यात मी शिबिर घेतलं नाही. अनेक लोकांनी रजिस्ट्रेशन करून ठेवलेलं आहे, परंतु माझे वैयक्तिक काही कामं चालू असल्यामुळं मी शिबिराला वेळ दिलेला नाही किंवा आपले काही शिफ्टिंग चालू आहे त्यामुळे शिबिराची तारीख डिक्लेअर केलेली नाही. जून महिन्यामधली तारीख मी डिक्लेअर करू शकतो, पण आत्ता नाही सांगू शकणार. त्याचबरोबर आपणा सर्वांना माझी विनंती आहे की Sanatan Satya चॅनलचं कर्तव्यच हे आहे की तुम्हाला भक्तीला लावणं, तुमच्यातला आत्मविश्वास जागृत करणं, तुमच्यामध्ये शांती निर्माण करणं, तुमच्यामध्ये आनंद निर्माण करणं, सर्व प्रकारच्या भोंदूगिरीपासून तुमची सुटका करणं आणि अंधश्रद्धेपासून दूर करणं. त्यामुळं जर तुम्हाला भक्ती मार्गातले काही प्रॉब्लेम असतील, काही समस्या असतील, काही अडचणी असतील तर जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण फोन करू शकता. हा फोन नंबर निःशुल्क आहे, परंतु फोन तुमची समस्या योग्य असेल तरच करा. अनेक लोक म्हणतात की सहज फोन लावून पाहिला लागतोय का पाहिला, तर असं नका करू. तीनशे, चारशे, पाचशे फोन दिवसा येत असतात, अशा वेळेला तुम्ही अशी अडचण निर्माण करू नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारी घंटेचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.